गणेश उत्सवाला अजून दीड महिन्याचा कालावधी असला तरी देखील नंदुरबार शहरात गणपती बनवण्याची लगबग सुरू आहे गणपतीच्या कारखान्यांमध्ये गणेश मूर्तीची निर्मिती करण्याची सुरुवात झाली तर काही मूर्त्यांना साकारण्याचे काम अंतिम टप्प्यात आलेले दिसून येत आहे अजून गणेश उत्सवाला दीड महिन्याचा कालावधी असला तरी आतापर्यंत तीस टक्के गणपतीची बुकिंग झाली असल्याचे सांगितले आहे नंदुरबारचे गणेश मूर्त्यांना नंदुरबार जिल्हा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र सह गुजरात मध्य प्रदेश तसेच इतर राज्यात देखील या गणेश मूर्त्यांना जास्त मागणी आहे या कारखान्यात वीस ते पंचवीस कारीगर काम करतात व यांना चारशे ते पाचशे रुपये रोज मिळतो जिल्ह्यात अस जवळपास वीस ते पंचवीस कारखाने असून यातून सहाशे ते सातशे कारिगरांना रोजगार उपलब्ध होऊन जातो या वर्षी गणेश मूर्तीच्या किमतीमध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत वाढ झाल्याने ही भाव वाढल्याचे कारखाने मालिके सांगितले गणेश मूर्तीची किंमत दहा ते पंधरा हजार पासून ते एक लाख पर्यंत आहे वर्षी नवीन प्रकारच्या मूर्त्या कारखान्यामध्ये दिसून येत आहे यावर्षी अयोध्ये मध्ये भगवान रामची स्थापना करण्यात आली असल्याने भगवान श्रीरामच्या अवतारामध्ये गणेश मूर्तीची निर्मिती कारखान्यामध्ये करताना दिसून येत आहे आणि त्या मूर्त्यांना मोठ्या प्रमाणात मागणी देखील दिसून येत आहे दिवाळी झाली काय दिवाळी नंतर आमची तयारी चालू चालून दिवाळी आठ महिने आम्ही काम करतोय दरवर्षी आठ महिने आमचे कारखाना चालू असतात शेवटी शेवटी आम्ही दिवस करतो दोन महिने राहिले तेव्हा रात्र रात्र रा दिवस रात्र रा दिवस जसा वेळ भेटला तसा आम्ही कामं करतोय आता म्हणजे जसं रॉ मटेरियलचे वा रेट वाढले तसं मूर्तीचे रेट वाढतो तरी म्हणजे लगभग वाढलेले आहेत दहा पंधरा टक्के तरी वाढलेले आहेत त्याच्या मला आम्ही आता जा गांधीधाम गुजरातमधून मी आणतो राजस्थानमधून बाकी आता एक ताती येते एक कर्नाटक साईडमधून येते सगळं बाहेर जाऊन मांडलेलं तर लगभग चारशे मूर्ती येतात बुकिंग वगैरे झालं किती बुकिंग झालं आता बघा पंचवीस तीस टाका बुकिंग झालं हे झालं एम पी आहे आपले गुजरात आहे आपले महाराष्ट्राचे आहे सगळे झाले नंदुरबारमध्ये सगळे गरजे किरा येतात असं कोणतंही गाव सोडत नाही लढाल मी नाही सांगू शकत पण भरपूर लढा होते आणि एका कारखान्यामध्ये वीस पंचवीस पंचवीस माणसं कामं करतात आता एवढ्या माणसांच्या की सारं जीवन झाच्यावरच चालतंय विचारांच्या खरंच आहे किती सत्तर पंच्याहत्तर कारखान्या हे आमचं वर्षाचं सीझन असतं आणि सीझनप्रमाणे जो जसं कारागीर असेल त्याप्रमाणे त्याचं वेतन असतं आणि त्याप्रमाणे त्याचं काम असतं मला तर या लाईनीमध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष गेले मी नववी दहावीत असतानाच मला या कामाची ओढ होती म्हणून मी या कामाकडे वळलो कारखान्यामध्ये असं तर पूर्ण ऑलराऊंडर आहे पण आता कसं आहे काम कमी दिवस असल्यामुळे आम्हाला पुढे न्यायचं आहे आणि वेळेवर ग्रा ग्राहकांना द्यायचं आहे त्यामुळे जे कमी काम वाटत असेल आम्हाला ते काम आम्ही पूर्ण करण्याच्या मागे एक दिवसाला साधारण पाचशे सहाशे असं बरोजप काम तर तसं आमचं मार्च एप्रिलपासून चालू होतं खरं इतर टायमामध्ये आम्ही फक्त साचे वगैरे ब्लॉक वगैरे याची जुळवाजुळव करतो मटेरियल वगैरे आणि मग जसे जसे दिवस जवळ येतात तसे तसे मग रात्रपाळी पण करावं लागते रात्रंदिवस करून काम सर्व आटोपणे येते माझ्यासारखे कारणगीर आमच्या करण्यामध्ये पाच ते सहा लोक आहेत सर्व ज्याची त्याची जिम्मेदारी सांभाळतात ज्याचे त्याच्याकडे डिपाय असं काम दिलेलं असते या भागाचं काम तुम्ही करायचं या भागाचं तुड करायचं आणि ते पूर्ण करतं रात्रंदिवस करून नंतर तरी पण दिवाळीनंतर साधारणतः जानेवारी पासून चालू होऊन जातो तरी या वर्षी चारशे साडेचारशे मूर्ती आहे आपल्याकडे म्हणजे चार फुटाच्या वरच मूर्ती आपल्याकडे चार तर मग सोळा सतरा फुट पर्यंत आपल्याकडे मूर्ती भेटते यावर्षी तर सगळ्यात नवीन पोज आहे पण जास्त रामाचे आहे कारण अयोध्याच्या मंदिरच्या उद्घाटन नंतर मग सगळ्या रामाच्या क्रेजामुळे मग सगळे श्रीरामांचीच मूर्ती आहे आपल्याकडे हे तर दरवर्षी दहा पंधरा टक्क्याने वाढत असतो जसं तर वा मटेरियलचा भाव वाढला तसा आपल्या मूर्तींचाही रेट वाढत असतो जशी मूर्ती राहिली तसा रेट असतो तरी दहा पंधरा हजारपासून तर मग लाखापर्यंत मूर्ती असते पंचवीस तीस टक्के बुकिंग झाली हे तर सगळे तीन चार राज्याचे मूर्ती असतात एम पी गुजरात महाराष्ट्र एम पीकडचे जास्त कस्टमर आहेत त्यावर बुकिंग तर लास्टपर्यंत चालू असते पण तरी आठ दहा आधी जसं कस्टमर आले तसे बुकिंग राहते रिस्पॉन्स चांगला आहे तरी कस्टमर खूप लवकरच येत आहे बाकीच्यांना मूडते भेटत नाही नंतर त्याप्रमाणे मग सगळे दोन महिने आधी येऊन बुकिंग करून जा <गणारा>